मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनानिमित्ताने आठ देशातील पूजनीय भिक्खू संघाच्या प्रमुख उपस्थितीत पूजनीय दलाई लामा यांच्या मंगल मैत्रीने ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध परिषद नाशिक येथे दोन मार्च रोजी संपन्न झाली. या परिषदेचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे होते. या प्रसंगी व्यासपीठावर सुमारे आठ देशातील बौद्ध भिक्खू उपस्थित होते. तर ऑल इंडिया भिक्खू संघाचे अध्यक्ष राहुल बोधी, अविनाश महातेकर, सीमाताई आठवले, सुरेशदादा बारशिंग, सचिन वानखेडे, क्रांती रेडकर, श्याम शेवाळे आणि आरपीआय पक्षाचे राज्यस्तरीय पदाधिकारी उपस्थित होते. मुरबाडमधून या परिषदेला तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, उपाध्यक्ष रमेश देसले, संजय खोळंबे, बहुजन विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष उघडे, पप्पू उघडे, ॲडव्होकेट शरद थोरात यांनी हजेरी लावली होती. या ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन प्रकाश लोंढे यांनी केले होते. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देत केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले की, भारत ही बुद्धाची भूमी आहे. आम्ही शांतताप्रिय आहोत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली लोकशाही व संविधान अलौकिक आहे. भारतीय संविधानाला हात लावण्याची ताकद कोणात नाही. जर कोणी संविधानाला हात लावले तर त्यांना आम्ही सोडणार नसल्याचेही अध्यक्षीय भाषणात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी इशारा दिला.
या संपूर्ण परिसराचे नेते, आमचे लाडके नेते, सर्वांचे लाडके नेते, ज्यांनी एवढा कष्टानं, खरं तर हा इतक्या डोळ्यात मावत नाही एवढा लोकांचा समुदाय आहे.
भारत विश्व धर्म गुरु भूमि है. जापान भगवान बुद्ध का संदेश भारत भूमि से जापान तक पहुंचने के लिए एक हजार छह सौ बरस का समय लगा. फिर भी हमारा देश जापान तक जब भगवान बुद्ध का संदेश पहुंच गया, इसी से हमारा देश का सरकार, संस्कृति, देश का स्थापना भगवान बुद्ध का ज्ञान परंपरा के ऊपर हमारा देश का इतिहास शुरू हो गया है.
पण आपण आता एवढंच करू शकतो की त्यांनी जे विचार सोडून गेलेत आपल्यामध्ये एक माणूस म्हणून, आपण जर पैशाचा गर्व केला आणि माणसालाच माणूस नाही समजला, आपण जातीचा गर्व केला, माणसालाच माणूस नाही समजलो, तर आपल्याला जगायचाच अधिकार नाही असं मला वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही शिकवण आपल्याला आयुष्यभर लक्षात राहिली पाहिजे. त्यांनी जे अधिकार आपल्याला मिळवून दिले ते आपल्याला आयुष्यभर लक्षात राहिले पाहिजेत आणि त्याचा उपयोग आपण डे टू डे लाईफ मध्ये केला पाहिजे. कधीही कोणासमोर झुकू नका. जे कॉन्स्टिट्यूशन त्यांनी लिहून ठेवलंय त्याचा वापर करा आणि स्वतःच्या हक्कासाठी लढायचा एक स्वतः एक एक्झाम्पल बना. तुम्ही स्वतः एक एक्झाम्पल बना लोकांसाठी. आणि खरंच मला इथे शेवटचं का होईना, last but not the least, एका माणसाचे आभार मानायचे ज्यांच्यामुळे आज मी इथे उभी आहे, ते म्हणजे माझे मिस्टर समीरजी वानखेडे. आज मी त्यांच्याकडे खूप शिकते, समाजकार्य शिकते, माणसानी माणसासाठी कसं झटलं पाहिजे तेही शिकते, धर्मासाठी कसं झटलं पाहिजे तेही शिकते. So thank you so much Sameerji, आज तुमच्यामुळे मी इथे आहे. आणि ती गालावरची खळी जी आहे ती अजूनही मला मोहित करते. Thank you so much. Jai Hind, Jai Bhim, Jai Maharashtra. चालेल, thank you, thank you.
मी विनंती करते अमोलजी पगारे, भारतजी निकम, संतोषजी कटारे आणि नारायणजी गायक.
बुद्धाने जी विपश्यना दिली ती प्रत्येक माणसाच्या आध्यात्मिक उत्थानासाठी, कुटुंबाच्या, समाजाच्या आणि जगाच्या उत्थानासाठी तिचं महत्व आहे. आणि त्याची सुरुवात नाशिकच्या या भूमीतून झालेली आहे. इगतपुरीला जे विपश्यना केंद्र सत्यनारायण गोयंका गुरुजींनी निर्माण केले, आज जगभर बुद्धाची ही शिकवण पसरत आहे. कारण ती प्रत्येक माणसाच्या कल्याणाची, बहुजन हिताय बहुजन सुखाय, हाच बुद्धाचा संदेश आहे. मग या बहुजनाचं हित आणि सुख कशात आहे? ते आहे तुमच्या वागणुकीमध्ये, तुमच्या उत्थानामध्ये. मुलाबाळांना चांगलं शिकवा, तरुणांना चांगलं शिकवा. आणि बुद्धाची पूजा म्हणजे लक्षात घ्या, बुद्ध पूजा म्हणजे ज्ञानाची पूजा आहे. बुद्ध पूजा म्हणजे केवळ कर्मकांड नाही, बुद्ध म्हणजे ज्ञान, परमोच्च ज्ञान, अतिउच्च ज्ञान. आणि बुद्ध पूजा, बुद्ध वंदना म्हणजे ज्ञानाची वंदना आहे. शील समाधी प्रज्ञेची ती पूजा आहे आणि वंदना आहे. आणि या शील समाधी प्रज्ञेला आपल्या जीवनात उतरवलं पाहिजे तर माणूस मोठा होतो. आज आम्ही समीर वानखेडेंना ज्या ठिकाणी बघतो, प्रकाश लोंढे या कार्यक्रमाचे आयोजक, आज आपण ऐकलं की त्यांनी स्वतःची जमीन विकून या कार्यक्रमाला उभं केलेलं आहे. आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की अशा जेव्हा परिषदा चालतात, आपल्या समाजातील प्रत्येक व्यक्तीने आपली जबाबदारी समजून की ज्या बाबासाहेबांमुळे मी घडलो, ज्या बाबासाहेबांमुळे मी आहे, माझी मुलं बाळ आहेत, आपल्या मनाला विचारा आणि आपण कोणी मागो न मागो पण मला द्यायचं आहे. तुम्ही देण्याचा संकल्प करून, देण्याचा विचार करून, देण्याचा संकल्प करून तुमच्या दिवसाला कामाला सुरुवात करा. येस वैभव तुमच्या पायावर लोळण घालेल. एवढी शक्ती या देण्यामध्ये आहे, एवढी शक्ती पंचशिलामध्ये आहे. बाबासाहेब का एवढे यशस्वी झाले, आपले काही लोक का यशस्वी होत नाही? मी जेव्हा विचार करतो मला असं वाटतंय की बाबासाहेबांनी इतकं उच्च शिक्षण घेतलं, रात्रंदिवस मेहनत केली, जिकडे तिकडे त्यांची प्रशंसा.
Babasaheb Ambedkar wanted unity in India. Babasaheb आंबेडकरांना या देशामध्ये युनिटी हवी होती. बाबासाहेब आंबेडकरांना हा देश सगळा एक ठेवायचा होता. बाबासाहेब आंबेडकरांना समतेवर आधारलेला विचार धम्म स्वीकारायचा होता. बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व फार मोठं कर्तृत्व आहे. गौतम बुद्धांचं कर्तृत्व तर मोठं आहेच आहे. ज्या सिद्धार्थ गौतम हे शुद्धोधन राजाच्या पोटी जन्माला आले, त्यांच्या कुटुंबामध्ये जन्माला आले आणि त्या सिद्धार्थाने मानवाच्या कल्याणासाठी त्या ठिकाणी तपश्चर्या केली बोधगया या ठिकाणी. आणि बोधगया या ठिकाणी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. माणसाच्या मनातला जो अहंकार आहे तो अहंकार बाजूला काढून जगातल्या मानवाला शांतीचा संदेश देण्यासाठी, हिंसेच्या दिशेने वळणाऱ्या मानव जातीला थांबवण्यासाठी, दररोज चाललेला जो संहार आहे तो संहार थांबवण्यासाठी सिद्धार्थ गौतमाला फार मोठे कष्ट घ्यावे लागले आणि सिद्धार्थ गौतमाला ज्ञान प्राप्ती झाली अडीच हजार वर्षापूर्वी.
एक तर गौतम बुद्धांच्या जीवनामध्ये एक गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. त्यांचा जन्म झाला पौर्णिमेला, त्यांचं महापरिनिर्वाण झालं पौर्णिमेला, त्यांनी बौद्ध दीक्षा दिली पौर्णिमेला. आणि या देशामध्ये तयार झालेलं डेमोक्रेटिक तत्वज्ञान, विज्ञानावर आधारलेलं तत्वज्ञान, या तत्वज्ञानाने सगळं जग पादाक्रांत करून टाकलं. विश्वशांतीचा संदेश घेऊन चाललेला बुद्धिझम हा मोठ्या प्रमाणामध्ये भराभर भराभर सगळ्या देशामध्ये जाऊन पोहोचला. या देशातली डेमोक्रेसी, या देशामध्ये अडीच हजार वर्षापूर्वी डेमोक्रेसीचा जन्म झाला. बुद्धाच्या काळामध्ये भिक्खूंमध्ये वाद व्हायचा आणि निर्णय घ्यायचा कसा, हे करायचं की ते करायचं, अशा पद्धतीची चर्चा व्हायची. त्या ठिकाणी दोन मताचे लोक असायचे, तीन मताचे लोक असायचे आणि मग निर्णय घेण्यासाठी काय निर्णय घ्यायचा तर बहुमताचा निर्णय हा सर्वांनी मान्य करायचा. ही डेमोक्रेसी त्या काळामध्ये जन्माला आली आपल्या देशामध्ये बुद्धिझमच्या काळामध्ये. ही डेमोक्रेसी जी आहे, ही डेमोक्रेसी आज अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, फ्रान्समध्ये, जर्मनीमध्ये, अनेक देशामध्ये लोकशाही आहे. One man one vote one value हे या देशाच्या लोकशाहीचं मुख्य तत्वज्ञान आहे. आणि सिद्धार्थाने दिलेली डेमोक्रेसी, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती देशाचं संविधान लिहिण्याची आलेली मोठी जबाबदारी. बाबासाहेब आंबेडकरांनी आपली लोकशाही जी आहे ती लोकशाही अशी मजबूत केलेली आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीला, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला कुणीच हात लावू शकत नाही. तेवढी ताकद कुणाच्या हातामध्ये अजिबात नाही त्या संविधानाला हात लावण्याची. आणि जर कुणी संविधानाला हात लावला तर आम्ही अजिबात त्यांना सोडणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला हात लावणं एवढं सोपं काम नाही. आम्हाला हिंसा नको आहे. आम्ही जरूर आम्ही अल्पसंख्याक आहोत, पण एकदा आम्ही जर खवळलो तर आम्ही कोणाच्याही बापाला ऐकत नाही, आम्ही जेलला घाबरत नाही. पूर्वी आमच्या काही कवीने कवीने असं म्हटलेलं आहे की तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकलं तर आम्ही एक दिवस सगळा जेल घेऊन आम्ही उडून जाऊ.
आम्ही सर्वजण पण आम्हाला हे सगळं नाही करायचं. आम्हाला शांततेच्या दिशेनं देशाला पुढे घेऊन जायचं आहे. नरेंद्र मोदी म्हणताय की आम्हाला युद्ध नको आहे, आम्हाला बुद्ध हवा आहे. युक्रेन आणि युक्रेन हा छोटासा देश, पण रशिया बरोबर गेल्या अडीच तीन वर्षापासून तो झुंजत आहे. दोघांचं युद्ध त्या ठिकाणी चालू आहे. अनेक लोकांचा मृत्यू होतो. हे थांबलं पाहिजे. मानव जातीचा जो संहार आहे तो संहार थांबला पाहिजे. यासाठी सिद्धार्थ गौतमाने तपश्चर्या केली होती आणि म्हणून आपल्याला या देशाला एका चांगल्या दिशेने पुढे घेऊन जायचं आहे. आम्हाला सर्व धर्माचा आदर करायचा आहे. सर्व धर्मी आमचे मित्र आहेत, भाईचारा आहे, पण आमचा धर्म आहे बौद्ध धर्म आहे. मी बुद्धिस्ट आहे, मी जरूर नरेंद्र मोदींच्या सोबत आहे, जरूर मी नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स मध्ये आहे. पण मी आपल्याला एवढंच सांगतो, पण मी आपल्याला एवढंच सांगतो कि मुझे दूसरों के रास्तों से चलने की आदत नहीं है. मुझे दूसरों के रास्ते से चलने की आदत नहीं है. मुझे मेरे भीम बुद्ध और भीम के रास्तों से चलने की आदत है. मुझे दूसरों पर जलने की आदत नहीं है. मुझे दूसरों पर जलने की आदत नहीं है, लेकिन जो मेरे ऊपर जलते हैं उनको मिलने की मुझे आदत है. जलना है तो जलना है, चलते रहता है. जलते जलते आदमी खत्म हो जाता है. इसीलिए मैं किस पर जलता नहीं. जिंदगी में जलना नहीं चाहिए, जल, जिंदगी में बुझाने का काम करना चाहिए. बाबा साहब अम्बेडकर जी ने बुझाने की जिम्मेदारी अपने ऊपर रखी है. लेकिन बहुत लोग मेरे ऊपर जलते हैं, जलने दो, लेकिन मैं तुम्हारे ऊपर नहीं जलूंगा. तुम अगर मेरे ऊपर जलते हो तो आप जलते रहो, लेकिन मैं तुम्हारे ऊपर नहीं जलूंगा. और एक दिन मैं तुम्हें आकर कहीं ना कहीं तो मिलूंगा. पण आपण बुद्धाच्या तत्वज्ञानाप्रमाणे आपण पुढे चाललेलो आहोत. आणि आज नाशिकमध्ये आहे बौद्ध धम्माची हवा. आज नाशिकमध्ये आहे बौद्ध धम्माची हवा. मग का मिळणार नाही प्रकाश लोंढेंना लाल दिवा?
आपल्या सोबत आहे शिवा आणि भिवा, आपल्या सोबत आहे शिवा आणि भिवा, तथा तथागतांचं नाव तुमच्या हृदयावर लिवा. इतिहास जर तुम्हाला घडवायचा आहे नवा, इतिहास जर तुम्हाला घडवायचा आहे नवा, तर निर्माण करा वस्ती वस्तीमध्ये, गावागावामध्ये बौद्ध धर्माची हवा. बौद्ध धर्म हा एवढा सोपा नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठ्या कष्टाने घेतलेला हा बौद्ध धर्म आहे. आणि नाशिकमध्ये ही धम्म परिषद ठरल्यानंतर नाशिक हे ठिकाण मी प्रत्येक वर्षी दोन मार्चला या ठिकाणी येतो आणि सत्याग्रहाची प्रेरणा घेण्यासाठी हजारोच्या लोक संख्येने लोक इथे येतात. प्रत्येक वर्षी पलीकडच्या मैदानामध्ये आपली सभा व्हायची. मी प्रकाश लोंढेंना सांगितलं की यावर्षी आपण असं करूया की बौद्ध धर्म परिषद घेऊया. आणि आज आम्हाला आनंद आहे की बाबासाहेब आंबेडकरांना त्या काळामध्ये राम काळाराम मंदिरामध्ये जाता आलं नाही, त्यांना अडवण्यात आलं. पण आज मला त्या मंदिराचे जे पुजारी आहेत, काय नाव प्रकाश? हा सुधीरदास महंत, सुधीरदास महंत त्या ठिकाणी बाबासाहेबांची प्रतिमा ठेवली होती. तिथं आम्ही बुद्धवंदना घेतली. त्या बुद्धवंदनेमध्ये ते आले आणि आम्ही बुद्धम शरणम गच्छामि म्हणत असताना ते सुद्धा म्हणत होते. आणि त्यांनी ते आम्हाला मंदिरामध्ये घेऊन जाण्यासाठी आले. तो काळ असा होता की त्यावेळेला मंदिरात बाबासाहेबांना येऊ दिलं नाही, कर्मवीर दादासाहेब गायकवाडना त्या ठिकाणी येऊ दिलं नाही. शेकडो सत्याग्रही त्या ठिकाणी आले होते, त्यांना त्या ठिकाणी अडवण्यात आलं. पण आज मला कुणी अडवलं नाही. आज मला सन्मानाने त्या मंदिरामध्ये मला नेलं. काळाराम मंदिराचं दर्शन मी घेतले. मी बौद्ध धर्मीय आहे, मी बौद्ध धर्मीय आहे, मी बुद्ध आहे, बुद्ध आहे म्हणून मी शुद्ध आहे.
आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे एकमेकाच्या धर्माचा आदर करण्याची परंपरा देशात रुजवली पाहिजे. एक देश अखंड देश ठेवायचा असेल तर आपल्याला सगळं हे विसरलं पाहिजे. आपल्या आपल्या धर्माच्या परंपरे आपल्याला चालवण्याचा अधिकार आहे. आपल्या बुद्ध जयंतीला अनेक हिंदू समाजाचे नेते, मंत्री, आमदार, खासदार येतात. याचा अर्थ ते ताबडतोब बौद्ध होतात असं नाही. आम्ही कुठल्या मंदिरामध्ये गेलो तर आम्ही काय हिंदू होतो असं अजिबात नाही. आम्ही हिंदू होतो त्या काळामध्ये, आज आम्ही बौद्ध आहोत. पण आज जो हिंदू आहे तो हिंदू सुद्धा त्या काळात बौद्ध होता. अडीच हजार वर्षापूर्वी सम्राट अशोकाच्या नंतर झालेल्या त्या धम्मक्रांतीमध्ये असंख्य लोक बौद्ध झाले, सगळा देश बौद्ध झाला. अनेक मंदिर आपली होती आणि आपला धम्म जो आहे तो धम्म आपणाला पाळायचा आहे. आज या ठिकाणी अनेक देशातले तर धम्मगुरू आलेलेच आहेत. पण आजची जी परिषद आहे, धम्म परिषदेमध्ये आपली बौद्ध धम्माची भाषा पाली होती. या पाली भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय नरेंद्र मोदींच्या सरकारने घेतला. मराठीला तर अभिभाषी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्याच वेळेला पाली भाषा ही आपली भाषा, बौद्धांची भाषा, त्या भाषेला सुद्धा नरेंद्र मोदीजींनी अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. बुद्धिस्ट सर्किट जे आहे ते नितीन गडकरी यांनी यापूर्वी जाहीर केलेलं आहे आणि बुद्धिस्ट सर्किट तयार झालेलं आहे. बँकॉकला मी गेलो होतो, त्या ठिकाणी पहाडावर भगवान बुद्धांची मूर्ती कोरलेली आहे, बुद्धांची मूर्ती. प्रकाश इकडे सुद्धा अनेक असे पहाड आहेत. त्या एखाद्या चांगल्या पहाडावर आपल्याला आपण एकदा बँकॉकला जाऊन या कोणीतरी, आणि त्या ठिकाणी आपण जशी त्या ठिकाणी बुद्ध मूर्ती कोरलेली आहे, हजारो हजारो नसेल पण जवळजवळ चार पाचशे फुटाची मूर्ती असेल ती ती मूर्ती त्या ठिकाणी कोरलेली आहे. अनेक लोक जाऊन तिथं फोटो काढतात, मी जाऊन तिथं फोटो काढून आलो. आणि आता दुबईमध्ये सुद्धा आम्ही जागा मागितलेली आहे, त्या ठिकाणी एक सुंदर असं बुद्ध मंदिर, बुद्ध विहार आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
मला अनेक देशातून फोन येत आहे, आपण या, आम्ही तुम्हाला जागा देतो. मी सांगितलं होतं जागा देऊन चालणार नाही, फक्त जागा देऊन करणार काय, पैसे देत असाल तर मी येतो येतो मला पैसे नको. जागा दिल्यानंतर ही जागा बांधण्यासाठी आपल्याला त्याचं नियोजन करावं लागणार आहे. आणि अनेक ठिकाणी बाबासाहेबांचे पुतळे, बुद्धांचे मंदिरे उभं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. ज्या देशामध्ये बौद्ध धर्म नाही त्या ठिकाणी सुद्धा बौद्ध माणसं काय आहे. दुबईमध्ये मला अनेक वेळेला वर्षातून तीन चार वेळेला लोक तिथे बोलवतात अनेक कार्यक्रमांना. आणि त्या ठिकाणी त्या राजाला एकदा मी जाऊन भेटून आलेलो आहे. आणि जसं आमचं आपलं जे मंदिर, हिंदूंचं मंदिर जसं उभं राहिलेलं अबुधाबीमध्ये, तसं बुद्ध मंदिरही त्या ठिकाणी उभं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. एक दोन नोव्हेंबरला एक त्या ठिकाणी एक फंक्शन आपण ठेवलेलं आहे. आणि दुबईमध्ये रिपब्लिकन ग्लोबल फ्रेंड्स क्लब नावाची संस्था स्थापन होणार आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने अनेक लोकांना देशातल्या परदेशातल्या अवॉर्ड देण्याचा कार्यक्रम ठेवणार आहोत. ज्यांना कोणाला दुबईला यायचं असेल त्यांनी यायचं आहे. ज्यांच्याकडे पासपोर्ट नसेल त्यांना त्यांनी पासपोर्ट काढायचा आहे. पासपोर्ट काढायचा असेल तर कुठलीही केस असता कामा नये. ज्याच्यावर एखादी केस असेल त्याला पासपोर्ट मिळत नाही आहे. ठीक आहे, म्हणजे आपले कार्यकर्ते असंख्य असे आहेत की ज्यांना जर यायचं असेल तर त्यांनी तसा प्रयत्न करायचा आहे. आणि आज या ठिकाणी आदरणीय राहुल मोदीजी मोदीजी उपस्थित आहेत. राहुल मोदींची तब्येत ठीक नसतानाही ते आजच्या कार्यक्रमात उपस्थित आहेत. भदंत सुगत जे आहे त्यांचं अत्यंत मोठं योगदान आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही परिषद यशस्वी करण्यासाठी त्यांनी सुद्धा मोठं सहकार्य केलेलं आहे. अनेक देशातल्या परदेशातल्या बौद्ध भिक्खूंना निमंत्रित करण्यामध्ये त्यांचा महत्वाचा वाटा आहे आणि ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी अनेक बौद्ध भिक्खू तर आपण आहेतच आहे, त्याचबरोबर समीर वानखेडे आपल्या.